सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
संगमनेर शहरातील गणेशनगर गोविंदनगरच्या भागात नाशिक येथून ड्रग घेऊन येणाऱ्या आरोपीला DYSP doctor Kunal Sonawane यांनी गजाआड केलंय. पोलीस निरीक्षक समीर बारवकर, गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक श्रीकांत सावंत यांसह कर्मचाऱ्यांनी सापळा लावत आशिष सुनील दत्त मेहेर, वयवर्ष 30, राहणार 14, पुष्पकोटी बंगला, शिवाजीनगर, सातपूर, नाशिक या आरोपीला गजाआड केलंय. हायफाय फॉर्च्युनरमधून संगमनेरमध्ये येऊन ड्रग्ज विकत असल्याची माहिती पोलिसांना समजली होती. तर उपनिरीक्षक पगारे, कर्मचारी अनिल कडलक, दत्तात्रय मेंगाळ, राहुल सारबंदे, बापू हांडे, विनय खुळे, राधाकिसन मुखरे, हरिचंद्र बांडे, पोलीस कर्मचारी करपे, क्षीरसागर, पवार यांनी या भागामध्ये सापळा लावून जवळपास 43,90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. संगमनेर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती ड्रग्जची तस्करी होत असल्याचा आरोप आजी माजी आमदार यांच्याकडून होत होता. त्यानंतर पोलीस सतर्क झाल्याचं पाहायला मिळालं. आरोपी चारचाकी फॉर्च्युनरमधून संगमनेर शहरामध्ये ड्रग्ज विकत असल्याची गोपनीय माहिती DYSP doctor Kunal Sonawane यांना समजली होती. त्यानंतर त्यांनी या ठिकाणी जाऊन छापा टाकत या आरोपीला गजाआड केलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.